MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वणीच्या कायर येथे प्राचीन आणि समृद्ध राजवटीचे मिळाले पुरावे. वणीजवळील कायर ही अतिशय प्राचीन काळापासून मानवी वस्ती राहिली आहे. येथे इतिहास पूर्व पाषाणयुगीन काळापासून ते सातवाहन आणि वाकाटक काळापर्यंतचा इतिहास पाहायला मिळतो. प्राध्यापक सुरेश चोपणे गेल्या काही वर्षांपासून परिसरात सर्वेक्षण आणि संशोधन करीत आहेत. त्यांच्या अभ्यासानुसार तिथे 2500 वर्षापूर्वीच्या काळातील पुरावे तसेच सातवाहन वाकाटक काळात माती, दगड आणि विटाचा 4000 फूट लांबीचा घेरा असलेला मोठा किल्ला बांधण्यात आला होता. येथील लोक विटा मातीची घरे बनवित होते आणि ते कृषी आणि पशुपालक होते. त्यांच्याकडे विविध सोने, चांदी, तांब्याची आभूषणे होती, अशी माहिती पुरातत्व संशोधक प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी दिली.